उद्या 29 ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांचं आझाद मैदानात आंदोलन होणारे. मराठा आंदोलक सुद्धा आता आझाद मैदानावर जमायला सुरुवात झालेली आहे. उद्याच्या आंदोलनाची तयारी कशा प्रकारे झालेली आहे याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी प्रियांका सिंह यांनी, पाहुयात.
आलात. मागच्या वेळी सरकारने आंदोलन करायला नाही दिलं होतं, यंदा परवानगी भेटली आहे काय, काय सांगतात?
मी राजेंद्र मस्के, राष्ट्रवादी काँग्रेसचा बीड जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जो लढा मनोजदादा जरांगे पाटलांनी या ठिकाणी उभा केलेला आहे, ते खरोखरच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. म्हणून या ठिकाणी बैठकीचं स्वरूप आम्हाला बीडला बैठक या नियोजनासाठी घेतली होती, तिला सभेचं स्वरूप आलं होतं. म्हणजे समाजाला आरक्षणाची किती गरज आहे ह्याच्याहून त्या ठिकाणी सिद्ध होत आहे. परंतु हे उपोषण गेल्या 2-3 वर्षापासून सुरू आहे, परंतु सरकार या ठिकाणी चाल ढकलपणा सातत्याने या ठिकाणी करत आहे. मनोजदादा जरांगे पाटील खऱ्या अर्थानं समाजाच्या हिताचं आरक्षण मागतायत. ते मागत असताना कुठल्याही घटकावरती ते अन्याय करत नाहीत. आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या. आमचे काही बांधव आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, विदर्भातले, त्यांना त्या ठिकाणी ओबीसी मधून आरक्षण आहे आणि मराठवाड्यामध्ये मिळत नाहीये. म्हणजे हो मराठा समाजावरती अन्याय आहे. म्हणून या ठिकाणी आरक्षणाची खऱ्या अर्थानं आमच्या समाजामध्ये मुलं आणि मुली जे शिक्षण घेत आहेत त्यांना खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज आहे. स्पर्धेचं युग आहे आणि या युगामध्ये आमची मुलं देखील त्या ठिकाणी शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये ते दिसले पाहिजेत. या हेतूने हा लढा त्यांनी उभा केलेला आहे आणि आता ही आरपारची लढाई आहे. आज ते उद्यापासून ते उपोषणाला या ठिकाणी बसतायत. त्यांच्यासोबत या ठिकाणी लाखोचा समाज त्यांच्या सोबत आहे. आज आपण बघतोय या ठिकाणी उद्या उपोषण सुरू होणार आहे, त्याच्या अगोदरच ग्राउंडवरती गर्दी झालेली आहे. वस्तुस्थिती आहे, कारण की जमीनदार असणारा हा समाज आता कुठंतरी अल्पभूधारक होत चाललेला आहे आणि त्याला आरक्षणाची गरज आहे, ही नितांत गरज आहे. आणि सरकारने ह्याच्याकडं चाल ढकलपणा करू नये. प्रत्येक वेळा सरकारच्या माध्यमातून शिष्टमंडळ जातं, त्यांची समजूत काढली जाते, ते देखील दोन पावलं पाठीमागे येत आहेत, परंतु समाजाशी एकनिष्ठ राहून त्यांनी हा लढा उभा केलेला आहे आणि ही आरपारची लढाई आता यावेळेस इथं आल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय ते जाणार नाही.
दादा, आपलं नाव, आपण कुठून आल्यात आणि कशी रूपरेखा असणार आहे आंदोलनाची, काय सांगाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट अखिल घाडगे. मी आलेलो आहे बीड जिल्हा येथील माजलगाव या गावातून. आम्ही सर्व जे कार्यकर्ते आहेत हे सर्व मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जे आंदोलन जे आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, त्यासाठी आम्ही इथं त्यांना समर्थन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. मनोजदादा हे आज पुण्यावरून निघालेले आहेत. त्यांच्यासोबत जवळपास लाखोंचा नाही तर करोडोंचा समुदाय जो आहे हा मुंबईच्या दिशेने येत आहे. परंतु या या सर्व गोष्टीचं गांभीर्य हे सध्या सरकार जे आहे हे कुठंच घेत नाहीये. गेल्या वर्षी पण यांनी अशाच या प्रकारचे थोडीफार खोट्या घोषणा करून हे यांनी मराठा समाजाला पूर्ण फसवलेलं आहे. परंतु यावेळेस तशी परिस्थिती होणार नाही. जोपर्यंत प्रत्येक ग्रामीण भागातील छोट्या छोट्या घरातील घटकांना आरक्षण भेटणार नाही, मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही, तोपर्यंत हे मनोजदादा जरांगे पाटलाचं उपोषण जे आहे या ठिकाणी सुरू राहणार आहे आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय हे उपोषण संपणार नाही. धन्यवाद.
उद्या manoj jarange Patil यांचं आंदोलन आझाद मैदानात धडकणार आहेत. आपण इथे पाहू शकतो की मराठा आंदोलकांची खूप गर्दी झाली. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी अंकुश सर आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारची तयारी झाली?
आपण पाहत असाल की मनोज दादा यायच्या अगोदरच इथं हजारोंच्या संख्येने मराठा बांधव आलेले आहेत आणि ही संख्या संध्याकाळपर्यंतच 5,000च्या आसपास जाऊ शकते. त्यामुळे आपण अंदाज घेऊ शकत नाही एवढे मराठा बांधव या मुंबईमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे.
सर, हायकोर्टने पहिले परमिशन दिली नव्हती, पण आता परमिशन भेटली आहे. आंदोलन होणार का, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच हे आंदोलन लोकशाही पद्धतीने आहे आणि लोकशाही पद्धतीने काम करण्याचा आम्ही या ठिकाणी मागण्या आमच्या या लोकशाही पद्धतीने मागण्याचं काम करणार आहे. त्यामुळे आंदोलनामध्ये कुठलीही अनुचित प्रकार होणार नाही याची आम्ही जबाबदारी नक्की घेतोय.
मागच्या वेळी आंदोलन होणार होतं, दादांना तिथे वाशीमध्येच अडकवलं पोलिसांनी आणि त्यांची मनधरणी करून सरकारने त्यांना परत पाठवलं. यंदाही असं काय झालं तर पुढची भूमिका कशी असणार?
नाही, हा सर्वस्वी अधिकार मनोज दादांचा असेल, त्याच्यामध्ये कोणी तसं इंटरफेअर करू शकत नाही. परंतु आज ज्या पद्धतीने आम्ही इथे तयारी केलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे मनोज दादा आज या आझाद मैदानामध्ये आंदोलन करायला येतील.
किती दिवसासाठी आपण इथे आले आहात? जोपर्यंत मागण्या मान्य नाही होणार, काय सांगत आहात?
आता शासनाने एक दिवसाची दिलेली आहे, पण आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारे इथून हटणार नाही अशी आमची भूमिका आहे.
किती लाखांचा जनसमुदाय इथे येणार आहे, काय वाटतं आपल्याला?
नक्कीच काही आपण जे आत्ताचे आकडेवारी अंदाज लावतोय तर त्याच्यामध्ये सांगू शकत नाही की किती लाखांपर्यंत मराठा बांधव या ठिकाणी येतील.
आपण मराठा बांधवांना काय आवाहन करणार आहात उद्या इथे येण्यासाठी?
माझी मराठा बांधवांना एकच विनंती आहे की हे मैदान हे ऐतिहासिक मैदान आहे. 9 ऑगस्टचा मोर्चा जो झाला होता तो या ठिकाणी ऐतिहासिक मोर्चा झाला. कुठलीही अनुचित प्रकार न घडता हा एक ऐतिहासिक मोर्चा झाला होता आणि त्या मोर्चाचे फलित म्हणून सारथी असेल, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, असे चांगल्या योजना आमच्या पदरात पडल्या होत्या. या ऐतिहासिक मैदानावरती कुठलाही अनुचित प्रकार घडू नये अशी आमची बांधवांना विनंती आहे.
यशस्वी होणारे आंदोलन काय सांगत आहात?
नक्कीच या ठिकाणी मराठी जे आंदोलन करतात ते यशस्वी होण्यासाठीच करतात आणि हे आंदोलन सरकारी सकारात्मक घेईल असं आम्ही या ठिकाणी इच्छितो.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर हे होते मराठा कार्यकर्ता अंकुश, ज्यांनी सांगितले की यंदाचं आंदोलन आमचं नक्कीच यशस्वी होणार आहे आणि सरकारला आमच्या मागण्या मान्य कराव्याच लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अब्बासोबत मी प्रियंका सिंग, star maharashtra news, Mumbai.